नमस्ते, आज मी तुम्हाला बसून करायची पाच आसने सांगणार आहे. ही पाच आसनं शरीरासाठी खूप चांगली आहेत आणि त्याचे आरोग्यदायी फायदे पण खूप आहेत. तर प्रत्येक आसन करताना ते कसं करायचे, त्याची व्यवस्थित कृती आणि त्याच्या त्या आसनामुळे शरीराला काय फायदे होतात हे मी सांगणार आहे. तर आपण सुरुवात करूया पहिल्या आसनापासून. पहिलं आसन आहे बद्धकोणासन, जे सगळ्यांना माहिती आहे आणि करायला पण एकदम सोपं आहे. सगळ्यात पहिल्यांदा पाय पुढे घ्यायचे, पायाचे तळवे एकमेकांना जोडून घ्यायचे आणि टाचा शरीराजवळ घ्यायच्या आहेत. हाताच्या बोटांनी पायाची बोटे पकडायची आहेत. पाठ सरळ करायची आहे, पोट आतमध्ये घ्यायचंय, शोल्डर रिलॅक्स मध्ये ठेवायचे आहे आणि गुडघ्यांना जमिनीच्या दिशेने दाब दाबण्याचा प्रयत्न करायचा आहे. संथ श्वसन चालू ठेवायचं आहे. पाच काउंट पर्यंत आपण होल्ड करूया. तसं हे जास्त वेळ होल्ड करायचं आहे, तीस ते चाळीस सेकंद, पण आपला व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून आपण आता पाच सेकंदच होल्ड करूया. एक, दोन, तीन, चार, पाच. रिलॅक्स. त्याच्यानंतर तुम्ही गुडघे वर खाली करू शकता. दहा ते पंधरा काउंट करायचे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. रिलॅक्स. या आसनामुळे पाठ आणि कमरेला कमरेचा पूर्ण व्यायाम होतो. कमरेचं, पायाचं, मांड्यांमधलं जे रक्त ब्लड सर्क्युलेशन आहे ते वाढतं, मांड्यांची ताकद वाढते, त्यांची लवचिकता वाढते. हे सगळे उपयोग आहेत बद्धकोणासनाचे. तसेच पोटाची पोटाच्या आतले जे अवयव आहेत, किडनी आहे, त्याचे आरोग्य सुधारायला सुद्धा मदत होते. याच्यानंतर आपण बघूया दुसरे आसन. हे एक असे आसन आहे जे आपण जेवणानंतर करू शकतो. सगळ्यांना माहितच आहे वज्रासन. तर कसं करायचंय, दोन्ही पाय समोर घ्यायचे, डावा पाय दुमडून घ्या, डावा किंवा उजवा कोणताही पाय दुमडून घेऊ शकतो. त्याच्यानंतर पायाचे अंगठे जुळवून घ्यायचे आणि टाचा एकमेकांपासून लांब करायचे आहेत आणि मध्ये जे टाचांमध्ये दोन टाचांमधलं जे अंतर आहे त्याच्यामध्ये बसायचं आहे. दोन्ही गुडघे जुळवून घ्यायचे, शोल्डर रिलॅक्स, पाठ सरळ, मान सरळ. दोन्ही हात आपण इथे गुडघ्यांवर रिलॅक्स मध्ये ठेवू शकतो. हे झालं वज्रासन. जेवणानंतर कंपल्सरी हे केलं तर पचनक्रिया सुधारण्यास मदत होते, पचन जलद होतं, कारण याची स्थितीच अशी आहे की पोटातल्या आतल्या अवयवांना जास्त जागा भेटते आणि आपोआपच त्यांचं कार्य सुधारतं. तसेच पायाकडे होणारा रक्त पुरवठा जरा कमी होतो आणि तो सगळा पचनाकडे वळवला जातो. त्याच्याबरोबरच कमरेला सुद्धा रिलॅक्स कमरेला सुद्धा रिलॅक्स वाटतं आणि एका एकाग्रता वाढवण्यासाठी हे आसन खूप फायदेशीर आहे. याच्यानंतर आपण बघूया तिसरे आसन.
हे आसन जे आहे ते पाठदुखी आणि सायटिकासाठी उत्तम आसन आहे. तर सुरुवात करूया. याचं नाव आहे गोमुखासन. दोन्ही पाय समोर घ्यायचे, कोणताही एक पाय वरच्या बाजूने दुमडून घ्यायचा आहे, खालचा पाय दुमडून घ्यायचा आहे. आता ह्याच्यामध्ये गुडघे एकमेकांवर आले पाहिजे, नसतील येत असं राहत असतील तरी ठीक आहे, जास्तीत जास्त सरावाने ते आपोआप होणार आहे. पाठ आणि मान सरळ ठेवायचे आहे. आता याच्यामध्ये एक हात वरच्या बाजूने घ्यायचा आहे, मानेखाली ठेवायचा आहे, दुसरा हात खालून घ्यायचा आहे आणि दोन्ही हात एकमेकांना टच करण्याचा प्रयत्न करायचे. मागून दाखवते. गुडघे एकमेकांवर घेतले, एक हात वरून घ्यायचा आणि एक हात बाजूने. हात एकमेकांना टच करण्याचा प्रयत्न करायचा आहे. ते येत असेल तर जास्तीत जास्त एकमेकांच्या जवळ आणण्याचा प्रयत्न करायचा आहे. मान सरळ ठेवायचे आणि होल्ड करायचे. एक, दोन, तीन, चार, रिलॅक्स. त्याच्यानंतर जो हात आधी खालून घेतला होता तो आता वरून घेऊया, दुसरा हात बाजूने. बोट टच होत असतील तर बोट टच करा, पकडता येत असेल तर पकडा आणि आसनामध्ये स्थिर राहायचे पाच सेकंद. एक, दोन, तीन, चार आणि पाच. रिलॅक्स. त्याच्यानंतर खाली घेतलेला पाय वर आणि वर घेतलेला पाय खाली घेऊन हे आसन पुन्हा आपण करायचं आहे. आताच मी सांगितलं होतं की सायटिकासाठी, पाठदुखीसाठी आणि कंबरदुखीसाठी हे आसन अतिशय उत्तम आहे. शिवाय त्याच्यामुळे संपूर्ण शरीराची लवचिकता वाढायला देखील मदत होते. तसेच आपल्या खांद्यांची, दंडांची क्षमता वाढवायला, त्यांची मजबूती वाढायला देखील मदत होते. तर ह्या आसनाचे खूप सारे फायदे आहेत. पूर्ण शरीर आपलं ताणाखाली येतं, त्याच्यामुळे आपोआपच लवचिकता वाढते आणि शरीराची मजबूती देखील वाढते. यानंतर बघूया चौथे आसन. हे आसन मधुमेहींसाठी अतिशय उपयुक्त आहे किंवा पोटाचे जर काही त्रास असेल, पचनाचे त्रास ज्यांना असेल त्यांच्यासाठी देखील हे आसन अतिशय उपयुक्त आहे. मी एकदा समोरून आणि एकदा एका साईडने करून दाखवणार आहे. आसनाचं नाव आहे ardhmatsyendrasan. दोन्ही पाय समोर घ्यायचे. आता एक पाय मी दुमडून गुडघ्याजवळ ठेवला आणि नंतर तो गुडघ्याच्या पलीकडे ठेवायचा आहे. खालचा जो सरळ पाय आहे तो दुमडून घ्यायचा आहे आणि शरीराच्या जवळ ठेवायचा आहे. जो गुडघा वर आहे त्याचा उलट हात घ्यायचा आहे. आता इथं माझा उजवा गुडघा वर आहे तर मी डावा हात घेतलाय. डाव्या हाताला पूर्ण ताण देऊन कोपराने गुडघ्यावर दाब द्यायचा आहे आणि घोटा पकडण्याचा प्रयत्न करायचा आहे. नसेल होत तर फक्त असं ठेवलं तरी चालणार आहे. आणि उजवा हात मागे घ्यायचा आहे आणि उजवीकडे वळून बघायचंय.
संथ श्वसन चालू ठेवायचंय. आसन स्थिती पाच सेकंद होल्ड करूया. एक, दोन, तीन, चार, रिलॅक्स. दोन्ही हात जागेवर, आधी खालचा पाय सरळ आणि मग वरचा पाय सरळ. हेच आसन मी एका बाजूने करून दाखवणार आहे, म्हणजे कृती व्यवस्थित समजून येईल. तर मी मगाशी उजवा पाय वर घेतला होता, आता मी डावा पाय वर घेते. डावा पाय दुमडून घ्यायचा आहे, उजव्या गुडघ्याच्या पलीकडे ठेवायचा आहे. उजवा पाय जो खाली सरळ आहे तो खालच्या खाली दुमडून घ्यायचा आहे. टाच शरीराजवळ आणायची आहे. आता इथं माझा डावा गुडघा आहे तर मी उजवा हात पूर्ण ताण देऊन घेणार आहे. कोपराने गुडघ्यावर दाब द्यायचा आहे आणि घोटा पकडण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि डावा हात मागे, डावीकडे वळून बघायचा आहे. घोटा पकडता येत नसेल तर फक्त कोपराने गुडघ्यावर दाब द्यायचा आणि हात अशा स्थितीमध्ये ठेवला तरी चालेल. डावीकडे बघायचंय. आसन पाच सेकंद होल्ड करूया. संथ श्वसन चालू ठेवायचंय. एक, दोन, तीन, चार, पाच. रिलॅक्स. दोन्ही हात जागेवर, खालचा पाय सरळ आणि वरचा पाय सरळ करून जागेवर. ह्या आसनामुळे पोटातले जे अवयव आहे त्यांची ताकद वाढते, त्यांचे कार्य सुधारते. त्याच्यामुळे हे आसन मधुमेहींसाठी आणि पचनाचे त्रास असणाऱ्यांसाठी उपयुक्त आहे. त्याच्याबरोबरच आपला जो पाठीचा मणका आहे त्याची लवचिकता वाढायला सुद्धा मदत होते आणि पूर्ण शरीराचं रक्ताभिसरण सुधारतं. ह्याच्यानंतर बघूया शेवटचे पाचवे आसन. हे आसन केल्यावर आपल्या डोक्यापासून पायापर्यंतचे सगळे स्नायू ताणाखाली येतात, त्यांची लवचिकता वाढायला मदत होते. आसनाचं नाव आहे पश्चिमोत्तानासन. तर एका साईडने मी तुम्हाला दाखवते. दोन्ही पाय समोर घ्यायचे, पाठ सरळ, पोट आतमध्ये, शोल्डर रिलॅक्स मध्ये, दोन्ही हात वर घ्यायचे. त्याच्यानंतर पाठ सरळ ठेवून हळूहळू पुढे वाकायचंय, जेवढं शक्य होईल तेवढं हळूहळू. आणि हाताच्या बोटांनी अंगठा पकडायचा. इथपर्यंत येत असेल तर इथपर्यंतच करा, जास्त ताण वाटत असेल तर. ह्याच्या पुढे येत असेल तर हळूहळू हळू कोपर खाली न्यायचे, कोपर जमिनीला लावण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि आपलं कपाळ गुडघ्यांवर ठेवायचे, कपाळ किंवा हनुवटी जे शक्य होईल ते. श्वास पूर्ण सोडायचा आहे आणि पाच सेकंद होल्ड करायचे. एक, दोन, तीन, चार, पाच.
रिलॅक्स. याने देखील मणक्याची लवचिकता वाढते, पूर्ण शरीराची लवचिकता वाढायला मदत होते आणि पूर्ण शरीराचं रक्ताभिसरण सुद्धा वाढतं. शिवाय एकाग्रता वाढायला मदत होते. जसा शरीरातला ताण कमी होतो तसाच मनाचा ताण कमी होण्यामध्ये देखील हे आसन खूप उपयुक्त आहे. तर ही जी सगळी पाच आसने मी तुम्हाला सांगितली ती रोजच्या योगा तुमच्या रोजचा जो योगाभ्यास तुम्ही करत असाल त्यात ही आसनं रोज करत जा, नक्कीच शरीराला फायदा होणार आहे. धन्यवाद.